नमस्कार. कधी कधी नात्यात संतुलन नसल्याने लग्न जास्त काळ टिकत नाही. याचे एक कारण अंकशास्त्रानुसार त्यांची जन्मतारीख देखील असू शकते. पती पत्नी म्हटलं तर वाद भांडण होत राहतात, पण त्या भांडणातच स्वरूप मोठ्या प्रमाणात झालं तर कुठेतरी त्या नात्याला गालबोट लागतं आणि त्यांचा संसारही तुटतो. पती पत्नीचे नातं हे जगातील सर्वात महत्त्वाचे आणि सुंदर नाते आणि त्यांच्यामध्ये प्रेम, समजूतदारपणा, विश्वास आणि भावना असली पाहिजे. अंकशास्त्रानुसार पाहायला गेलं तर कधीकधी नात्यात संतुलन नसल्याने लग्न जास्त काळ टिकत नाही. त्याचे एक कारण त्यांची जन्मतारीख देखील असू शकते. जर पती पत्नी दोघांचे जर एक जन्मतारीख असेल तर वैवाहिक जीवन जास्त काळ टिकत नाही. अंकशास्त्रानुसार जाणून घेऊया. अंकशास्त्रानुसार अनेक वेळा या जन्मतारखेच्या लोकांचे लग्न जास्त काळ टिकत नाही. अंकशास्त्रानुसार प्रत्येक संख्येची स्वतःची खासियत असते की ज्या ज्या लोकांच्या जीवनावर मोठा प्रभाव पडतो. संख्येच्या प्रभावामुळे कधीकधी दोन लोकांमधील मैत्रीही कमी वेळात घट्ट होते. दुसरीकडे काही लोकांना पाहून रागही येतो. तुम्ही त्यांच्याशी कधीही बोलले नाही, परंतु त्यांचा चेहरा पाहून तुमचा मूड खराब होतो. जर तुमच्यासोबत असे घडले तर त्याचे कारण संख्याचा प्रभाव असू शकतो. जेव्हा दोन शत्रू संख्या एकत्र येतात तेव्हा त्यांच्या लोकांच्या नात्यावरील परिणाम होतो. त्यामुळे अनेक वेळा लोकांचे लग्न जास्त काळ टिकत नाही. अंकशास्त्रानुसार मूल्यांक 8शी संबंधित महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सांगण्यात आहे की अंकशास्त्रानुसार जर पती पत्नी दोघांचा मूल्यांक 8च असेल तर त्यांच्या लग्नाची शक्यता कमी असते. शनिदेव या मूल्यांकाचा स्वामी. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 तारखेला होतो त्यांचा मूल्यांक 8 असतो. शनिदेव हा मूल्यांक 8चा स्वामी आहे. शनिदेव हा न्याय आणि कर्मफल देणारा मानला जातो, जो इतर ग्रहांच्या तुलनेत सर्वात हळूहळू चालतो. शनिदेव सूर्यदेवाचा पुत्र आहे, परंतु या दोघांमध्ये शत्रुताची भावना असते.
प्रत्येक व्यक्तीच्या प्रेम जीवनावर शनीचे खूप खोल सकारात्मकता आणि नकारात्मकता प्रभाव पडतो, ज्याचा अंदाज कुंडलीतील शनीची स्थिती पाहून घेता येते. मूल्यांक 8 जुळल्यास लग्न का यशस्वी होत नाही? अंकशास्त्रानुसार मूल्यांक 8 असलेले लोक खूप बुद्धिमान असतात. ते खूप लहान वयातच चांगले आणि वाईट समजू लागतात. ते कोणाच्या प्रभावाखाली येत नाही. हे लोक खूप विचार करतात, प्रत्येक नातं प्रामाणिकपणे जपतात आणि ते टिकवण्यासाठी सर्वांपरी प्रयत्नही करतात. जेव्हा हे गुण असलेले दोन लोक भेटतात आणि एकत्र राहतात तेव्हा त्यांच्या चांगली समज निर्माण होते. ते त्यांच्या जोडीदाराच्या भावना आणि विचार सहजपणे समजून घेऊ शकतात. या लोकांच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन समान असतो, ज्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन चांगले असते. जरी त्यांचे भांडणे झाले तरी ते संभाषणद्वारे ते सोडवतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.